तर स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. हे पहा आमच्याकडे किती आभाळ येले आता एकसारखं. रात्री बी एकसारखं पाणी आलता, म्हणजे लगे असं याच्यावर आलता, कोणी म्हणून पावसाळा चालू आहे आणि एकसारखी इजा बी होत होती त्याच्यामध्ये. तर आता दुपारून आभाळ आलं, म्हणजे दिवसभर आभाळ नव्हतं, पण मग आत्ताच आभाळ आलं, ते एकसारखं वारं बी सुटेले. तर मी तुम्हाला ना अंजिराचं झाड दावते, ते अंजिराचं झाड आहे. तर
ते फत्या काढ ना, फत्या काढ, ते फुलाचं निघाल ना.
तर हे बाई ते आंब्याचं बी झाड आहे. हे बघ केवढाले आंबे येले त्याला. ते असं आभाळ येले तर त्याच्यामुळं समजा असं अंधक अंधक दिसू राहिलं त्याच्यामध्ये. पण लय मोठं झाड आहे बरं हे, मी तुम्हाला दावते. तर आता काय व्हायले, वारं बी सुटेले ना, तर वाऱ्यानं पहा किती आंबे खाली पडू राहिले, एकसारखे आंबे खाली पडू राहिले इथे. हे पहा केवढाले आंबे येले इथे, असं आभाळाचे ना असं अंधक अंधक दिसू राहिलं ते.
फोनवर तर बोललो बोलले नाही का?
काय बोलू?
तुमचं मन पाहुणे का मी म्हणून राहिलो काकू काकू वावर गेली, वावर गेली. बोललो
तर हे पहा
बोललो.
आभाळ येले तर त्याच्याने थोडं अंधक अंधक दिसू राहिले ते आंबे. तर झाड लय मोठे आहे बरे. तर याच्या म्हणजे लोणचाचा आंबे आहे ते. तर आपले काही काही आंबे राहते तर ते याचे राहते, आपल्याला तर माहिती आहे म्हणजे जाड कातड्याचा आंबा लागतो त्याला लोणचाला. तर हे पहा केवढा म्हणजे असे जाड कातड्याचा आंबा आहे तो. हे पहा मोठा मोठाले आंबे आहे त्याला. पण मग काय उरलं ते आभाळाचे ना असं सुईवर दिसून नाही राहिलं समजा, एकसारखं आभाळ येले. तर मी तुम्हाला अंजिराचं झाड दावते. हे पहा मी जवळच येतं. हे पहा हे अंजिराचं झाड आहे, कुठे बी राहत नाही, पण मग इथं आहे, कारण की रगत वाढायला ते चांगलं राहत असतं म्हणे ते अंजिरानं. अंजीर लवकर भेटतच नाही, कारण की हे पहा तर असं सारखी पिकत नसते ते. तर एक अर्ध पिकतं ते, दररोजची पिकत नाही काही, एक अर्ध पिकतं. तर वारं बी आलं पण मग अंजीर काही पडत नाही. हे पहा आंबेच पडत राहते. हे पहा तर आंबेच पडते फक्त. इथे चूल आहे आणि हे इथं तुळस आहे, पण मग त्याच्यामध्ये तुळस वाळेल वाटतं, तुळस नाही त्याच्यामध्ये. इथं कढीपत्त्याचं झाड आहे. तर हे पहा मला वाटलं तुम्हाला दावा अंजिराचं झाड. तर हे पहा त्याला किती भारी अंजीर येले, काही काही लहान आहे काही काही मोठाले. हे पहा किती भारी दिसू राहिले ते. पण मग आभाळाचे ना काय उरलं थोडं त्याच्यामध्ये अंधक अंधक दिसू राहिलं. आभाळ जास्त येले आमच्याकडे आणि त्याच्यामध्ये वारं बी सुटेले. आणि हे पण नारळाचं झाड आहे.
तर त्याला पहा किती नारळ येले आता. म्हणजे आता जास्त मोठं येते तर वर हे करून लागू राहिला कॅमेरा. हे पहा किती येले त्याला, हे नारळ येले, पण मग आभाळाचे ना थोडा असा अंधकच दिसू राहिला त्याच्यामध्ये. हे पहा आंबे केवढा येले. आणि त्याचे आता वारा सुटेले ना तर लहान लहान नारळ बी खाली पडते त्याचे, असे लहान लहान राहते ते पडून जाते वाऱ्यानं. आणि ही झाड आहे आणि चिचाचं झाड आहे, पण मग काय झालं आता ते चिचा तोडेल नाही ना, तर त्याच्या आहे ना काय उरलं असं तोडेल नव्हतं त्या पाला. आता ह्या दिवसात तर पाला राहतच नाही आपल्याला माहिती आहे. तर काय झालं त्याचा पाला आहे ना पुरा गळून गेला. तर आता चैताचा महिना लागेल तर आता हे पा बारीक बारीक पाली फुटेले त्याला लहान लहान, तर लहान लहान पाली फुटेले त्याला आत्ताशी. आणि चिचा त्याच्या पाडेलच नाही बरं, म्हणजे चिचा वर अशी पुऱ्या. हे पाय कसं बसेल इथं, काही नाही करत तो गरीब कुत्रा आहे एकदम. हे पा कुत्रं बसेल इथे आणि ते सगळ्यामध्ये वफादार राहतं, कारण की माणसापेक्षा बी.
म्हणजे आता काय राहिलं तर.